आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नुकतेच लग्न झालेले आणि हळदीच्या अंगाने असलेले सांगली जिल्ह्यातील खंडेराजुरी येथील जवान प्रज्वल रुपनर हे देशाच्या रक्षणासाठी सीमेकडे रवाना झाले आहेत. प्रज्वल यांचे वडील, काका आणि सख्खा भाऊ सुद्धा देशाच्या सेवेसाठी सीमेवर तैनात आहेत, तर प्रज्वल यांचे आजोबा सुद्धा सैन्य दलात कार्यरत होते. रुपनर कुटुंबियांनी देश सेवेसाठी जाणाऱ्या जवान प्रज्वल रुपनर यांचे औक्षण केले, तर ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी केली. भारत माता की जय अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. सांगली जिल्ह्यातील खंडेराजुरी गावचे प्रज्वल हिम्मत रुपनर दोन हजार वीसला मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये भरती झाले. प्रज्वल हे लग्नासाठी दीड महिन्याची सुट्टी घेऊन आले होते. प्रज्वल रुपनर यांचा चौदा एप्रिल रोजी तृप्ती दुधाळ यांच्याशी विवाह झाला. दरम्यान ऑपरेशन सिंदूरचा मेसेज आल्यानंतर सुट्टी रद्द करून लगेच ते भुज येथे हजर राहण्यासाठी रवाना झाले. घरातून निघताना रुपनर कुटुंबियांनी जवान प्रज्वल रुपनर यांचे औक्षण केले, तर मिरज रेल्वे स्टेशनवर आल्यावर सामाजिक कार्यकर्ते अशोक चौगुले, हर्षद पाटील, वैभव माने, अक्षदा चौगुले आणि अन्य ग्रामस्थांनी प्रज्वल यांच्यावर पुष्पवृष्टी केली. रेल्वे स्टेशनवर असणाऱ्या प्रवाशांनी सुद्धा देशाच्या रक्षणासाठी सीमेवर जाणाऱ्या प्रज्वल यांना पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. भारत माता की जय अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. रुपनर यांची तिसरी पिढी सैन्यात आहे. आजोबा स्वर्गीय भूपाल रुपनर सैन्यात होते. त्यानंतर प्रज्वल यांचे वडील सुभेदार हिम्मत रुपनर पुच्छमध्ये तैनात आहेत, तर चुलते गोरख रुपनर सध्या काश्मीर सीमेवर आहेत, तर प्रज्वल यांचे धाकटे बंधू प्रमिल रुपनर बांगलादेश सीमेवर आहेत. घरातील सर्व पुरुष मंडळी देशाच्या रक्षणासाठी सीमेवर तैनात आहेत. घरात सध्या फक्त महिला असून आपल्या कुटुंबातील सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर ही मोहीम यशस्वी करून यावे अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत.
माझं नाव प्रज्वल रुपनर, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मा- मी मा- माझं लगीन होऊन एक पंधरा दिवस झालं. मला फोन आला, असं असं ऑपरेशनला जायचं, त्यामुळे यावं लागेल. त्यामुळे मी घरचा न विचार करता देशा देशासाठी लढीन यासाठी मी निघालो. घरची माझी हीच तिसरी पिढी, आजोबा, वडील, चुलता भाऊ आणि मी, ही आमची तिसरी पिढी देशसेवेसाठी देशसेवा करत आहे. त्यासाठी आज चाललो. गुजरातला.
खंडेराजुरीचे नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रुपनूर कुटुंबीय. त्यांच्या तीन पिढ्या सलग देशसेवेसाठी रुजू आहेत. त्यांचे आजोबा कैलासवासी भूपाल रुपनूर, त्यांचे वडील हिम्मत रुपनूर, त्यांचे चुलते गोरख रुपनूर, तर त्यांचे भाऊ प्रमील रुपनूर. तर आत्ताच नुकतेच लग्न झालेले आमचे बंधुराज प्रज्वल रुपनूर ऑपरेशन सिंदूर साठी हळदीचंही अंग उतरलं नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला ड्युटीवरती तयार आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना. धन्यवाद.